जगद्गुरु तुकोबारायाने जरी भगवान पंढरीश्वर अनंत परमात्म्याकडे मागणी मागितली असली तरी आज आम्हाला सद्गुरू रामकृष्ण महाराजांकडे मागणी मागायची. देव आणि संतांच्या बाबतीत जर आम्ही विचार केला ना, देव आणि संत एकच आहे, वेगळे का नाही. देवाचा आणि संतांचा जर विचार केला, देव आणि संत एक आहे. देवते संत, देवते संत. देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत एकच आहेत. देवाचं कार्य वेगळं, संतांचं कार्य वेगळं. देवाचं कार्य काय? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. देवाचं कार्य काय? धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या परीसी भक्तजना. आहे धर्म संस्थापने. अरे, धर्माचं रक्षण करणं हे देवाचं काम आहे, देवाची भूमिका आहे. पण संतांची भूमिका काय आहे? संतांचं येणं काय, संतांचं कार्य काय? आज देवाचं कार्य नाही पाहायचं आम्हाला, आम्हाला संतांचं कार्य काय पाहिजे? या भूमीवरती संत येण्याचं प्रयोजन काय आणि संतांनी या भूमीवरती येऊन काय केलं? अवतार तुम्हा घडाया कारणे उद्धराया जड जड जीवा. संतांचं येणं कशासाठी आहे? उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. येतात आणि येऊन काय करतात? मनुष्य देहात आलेल्या जीवाला भक्ती पंथाला लावण्यासाठी, भक्ती मार्गाला लावण्यासाठी संत कार्य करतात. म्हणून मार्ग काढून गेले काही दयानिधी संत ते, येणेची पंथे चालू जातात, न पडे गुंता कोठे काही. हे संत या भूमीवरती येतात आणि येऊन तुम्हा मला मार्ग दाखवतात का? अरे बाबा, या मृत्यू लोकांवरती आम्ही जन्माला आलो आणि या संतांचा महिमा,
पण माणूस फक्त महाराजांना म्हणायचं, दुसऱ्यांना म्हणायचं नाही. हे तुला माहित आहे की
संतान
राजनीतीचा म्हणून
विठाला विठाला विठाला. संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. ज्या संतांनी या मृत्यू लोकामध्ये कार्य केलं त्या संतांच्या येण्याचं प्रयोजन एकच आहे, उजळावयालो वाटा, खरा खोटा निवाडा. संतांचं येणं याच्यासाठी आहे. जगाकडे पाहिलं, जगामध्ये सगळं दिसलं, जग निर्माण झालं, जगामधल्या सगळ्या गोष्टी दिसल्या, पण जगामधल्या जीवाला परमार्थाची ओढ दिसली नाही. ज्या भगवंतानं तुम्हाला देह दिलेला आहे ना, त्या भगवंताचं भजन करण्याची दृष्टी समाजाकडे दिसली नाही आणि समाजाकडे ती दृष्टी न दिसल्यामुळं जगामध्ये संत वर्ग निर्माण झाला आणि संत वर्ग निर्माण होऊन संतानं जग उद्धाराचं कार्य कुणी कुठल्या पद्धतीनं, कुणी कुठल्या पद्धतीनं, ज्या ज्या मार्गानं संताला कार्य करता येईल त्या त्या मार्गानं केलं. जड जीवाच्या उद्धाराचा मार्ग शोधून जड जीवाच्या उद्धारासाठी जे करता येईल ते करण्याचं काम संतांनी केलं. म्हणून या मृत्यू लोकामध्ये सर्वात महत्वाची जर कोण असतील तर संत महत्वाचे आहे. आणि त्या संतांचं कार्य हे अखंड अखंड निस्वार्थीपणानं समाजामधल्या एक एक घटकासाठी आहे. विठ्ठला. ज्या महान सत्पुरुषाच्या आपण पुण्यतिथी साजरी करतो, ज्या महान सत्पुरुषाच्या आपण जयंत्या साजरी करतो, त्या महान सत्पुरुषाच्या जयंत्या पुण्यतिथीपासून आम्हाला एकच बोध येत आहे. परमार्थ दशेमध्ये असताना संतांनी जी आमच्याबद्दलची भूमिका घेतली ती भूमिका अतिशय महत्वाची आहे. जसं शाळेमध्ये आलेला मुलगा आहे, आता इथं भरपूर गुरुजी आणि मी गुरुजी, त्याच्यामुळे काही अडचण नाही. शाळेमध्ये आलेला मुलगा आहे, पहिलीच्या वर्गात आलेला मुलगा चिखलाचा गोळा आहे, त्याला काहीच येत नाही. आता मुंडे सर तुमचं बरं आहे, तुमच्याकडे पाचवीपासून पुढे बरोबर आहे, आमच्याकडे पहिलीपासून पुढे बरं का. आणि गुरुजी महाराज एक वर्षी माझ्याकडे पहिलीचा वर्ग दिला. हा मी शिंदीमध्ये आठवी नववी दहावीच्या वर्गाची मराठी शिकवलेली, मोठे वर्ग शिकवलेले, आणि शिंदीतून गेलो पहिल्या वर्षी काय वाटलं माहित नाही, त्यांनी मला पहिलीचा वर्ग दिला. मला अवघड झालं बाबा हे. मग ती लहान लहान लेकरं ज्यांना बसता येत नाही वर्गात, लहान लहान मुलं, आणि त्या लहान मुलाला आकार देण्याचं काम शिक्षकाकडे. त्या लहान मुलाच्या हाताला धरावं, त्याच्या हातामध्ये पाटी द्यावी आणि पाटी देऊन त्याला अ आ ई जसं काढायला लावावं ना, आणि त्या मुलाकडून अ आ ई जसं काढून घ्यावं ना, हे जसं अवघड काम आहे ना, तसं समाजामधल्या जगतामधल्या घटकाला सन्मार्गाला लावून त्यांच्याकडून परमार्थ करून घेण्याचं अवघड काम संतांनी केलं. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी अशा संतांना उपमा दिली. अर्भकाचे साठी पंते हाती गरबे पाटी. जसं त्या लहान मुलासाठी, पहिलीच्या मुलासाठी गुरुजी पाटी हातामध्ये धरतात आणि पाटीवरती ज्या गुरुजीचं डिग्रीपर्यंत शिक्षण झालेलं असतं, ज्या गुरुजीला सगळं सगळं येतं, ते गुरुजी त्या लहान मुलासाठी पाटी हातात घेतात आणि अ रे अननसाचं म्हणतात. गुरुजीला अ रे अननसाचं म्हणायची गरज नाही, पण त्या मुलासाठी गुरुजी अ रे अननसाचं म्हणतात. त्या पद्धतीनं संतान या जगातल्या जड जीवाचा उद्धार होण्यासाठी, जगामधल्या जड जीवांना उद्धरून राहण्यासाठी गरज नसताना या मृत्यूलोकावरती येणं केलं आणि मृत्यूलोकावरती येऊन येऊन समाजाच्या उद्धाराचा मार्ग अवलंबिला गेला. विठ्ठल विठ्ठल.
आणि हे संत या जगाच्या कल्याणासाठी कार्य करत असताना या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, या मराठवाड्याच्या भूमीमध्ये अनेक संत होऊन गेले, अनेक संत होऊन गेले, ज्या संतांनी येण्याचा हेतू फक्त भक्तिपंथ, येण्याचा हेतू उद्धाराचा आणि उद्धाराचा हेतू अंतःकरणामध्ये धरून या मृत्यू लोकावरती आले आणि मृत्यू लोकावरती येऊन जन उद्धाराचं कार्य. अरे माणसाचा संतांनी उद्धार केला यामध्ये विशेष नाही, माणसाचा संतांनी उद्धार केला यात विशेष नाही, संतांनी जड जीवाचा उद्धार केला. चालविली जड भीती, हरली चांगल्याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. काय केलं नाही संतांनी? जड मूळ उद्धरिले, रेड्यामुखी वेद बोलविले. माणसाला बोलता येत नाही, पण रेड्याला बोलायला लावले. हे कार्य कुणाचे महाराज? संतांचे. वरती हजारो लोक आरती होतात, बरोबर आहे. वरती हजारो लोक आरती होतात, बरोबर आहे. हा संतांचा मार्ग, ज्यांची पुण्यतिथी साजरी करू लागलो आपण. वैकुंठवासी रामकृष्ण महाराजांची त्यांच्या जीवनात एक प्रसंग सांगतो. नागेश्वरी महाराजांच्या पुण्यस्मरणाचा मोठा सप्ताह त्यांनी केला कोरमगावला आणि काही पैसे शिल्लक राहिले. पैसे शिल्लक राहिल्यानंतर वैकुंठवासी पांडुरंग महाराज, इनामदार गुरुजी, श्रीराम महाराज रेडेकर अशी 10-5 माणसं बसले. महाराजांचं पैशावरती प्रेम नव्हतं, पैसा गौण होता महाराजांपाशी. काय करायचं या पैशाचं? काही जण म्हणले, महाराज मठावरती आपण मोठं सभागृह बांधू. काही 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 प्रत्येकाने सांगितलं. महाराजांनी एक गोष्ट सांगितली, सांगू म्हणजे या उरलेल्या पैशाचं काय करायचं सांगा. मी कधीच रामकृष्ण महाराजांच्या डोळ्यात पाणी बघितलं नाही बरं का, कधीच बघितलं नाही. आणि एक प्रसंग तेवढा बघितला की महाराजांच्या डोळ्यात पाणी होतं. तो प्रसंग असा होता, महाराजांनी सांगितलं, हे उरलेले पैसे ना, या उरलेल्या पैशाचा आळंदीला मला माधुकरी आश्रम बांधायचा आहे. काय बांधायचं आहे? माधुकरी आश्रम. त्यावेळेस महाराजांना विचारण्याची कुणाची हिंमत नव्हती. महाराजांनी सांगितलं, का बांधायचं आहे सांगू? का बांधायचं आहे? ह्या रामकिसननं आळंदीच्या पाण्यामध्ये तुकडे खाल्ले. आळंदीमध्ये काय परिस्थिती आहे अन्नदानाची ही मला माहिती. गेलेल्या मुलाला चांगलं अन्न मिळावं, गेलेल्या मुलांना चांगलं अन्न खाऊन शिक्षण करावं म्हणून महाराजांना मोठा संकल्प केला. आणि महाराज भोसले महाराज, तुम्ही सुद्धा साक्षीदार आहे, सगळे माणसं बरडवाडीची, बरोबर आहे की नाही? हो, त्या प्रसंगाला की महाराजांना माधुकरी आश्रम निर्माण केला. काय उदात्त विचार आहे महाराज. पैसा जो शिल्लक आहे ना, मी महाराजांना रोज 100-200 मुलांना माधुकरी द्यायची. काय विचार आहे, कुणासाठी करायचं? संत महंत कुणासाठी करतात? करण्याचा उद्देश काय आहे? एकच आहे की समाजामधल्या प्रत्येक घटकाचा उद्धार झाला पाहिजे, समाजामधल्या प्रत्येक घटकाला भगवंताचं चिंतन घडलं पाहिजे, समाज चांगल्या मार्गाने गेला पाहिजे, समाजामध्ये चांगले विचार रुजले पाहिजे. ही भावना अंतःकरणामध्ये घेऊन संत महंतांनी या पृथ्वीवरती येणं केलं आणि येऊन जगाला संदेश दिला. बाबा हो, जगातल्या लोकांना सांगितलं एकच काम करा, भगवंताचं नामस्मरण करा, स्वतःचा उद्धार करून घ्या. यासाठी या भूमीवरती संत आले. विठ्ठल विठ्ठल. आणि असे जे महान संत आहेत ना, मग आता या संतांकडे आम्ही काहीतरी मागितलं पाहिजे. दोघांना मागण्याचा अधिकार आहे. एक सेवा करणाऱ्याला मागण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे ना? जो सेवा करतो ना त्याला मागण्याचा अधिकार आहे. जो सेवा करत नाही ना त्याला मागण्याचा अधिकार नाही. वैकुंठवासी रामकृष्ण महाराज परबगावकर यांची सेवा आतापर्यंत ही विक्रम बाप्पाने केली, माननीय बाप्पाने केली, पुढेही बाप्पा महाराजांची सेवा करणार आहे. आणि जर बाप्पा महाराजांची सेवा करत असतील तर बाप्पाला महाराजांना काहीतरी मागण्याचा अधिकार आहे. का? स्वतःसाठी नाही, बाप्पाला स्वतःसाठी काहीच मागायची गरज नाही. बाप्पाला जे मागायचे ना महाराजांना ते समाजासाठी, काही समाजासाठी मागण्याचा अधिकार. म्हणजे सांगण्याचा अर्थ माझा असा आहे की जो सेवा करतो त्याला मागण्याचा अधिकार आहे. आम्ही सर्वजण सेवा करतो आणि आम्ही सर्वजण जर सेवा करत असतो ना तर संतांची सेवा केल्यानंतर आम्हाला मागण्याचा अधिकार आहे. पण काय मागावं हे कळलं पाहिजे. काही काही वेळेस असं होतं डेंगे साहेब, समोर मागणारा मोठा असतो, देणारा मोठा असतो आणि मागणारा छोटा असतो. कधी कधी मागणारा मोठा असतो, देणारा छोटा असतो. आणि ही जर विसंगती झाली ना तर फार अवघड होतं. कधी कधी मागणारा छोटा असतो, देणारा मोठा असतो. एक राजा रोडे साहेब साधा वेश घेतला आणि गावाच्या बाहेरून फिरू लागला. उन्हाळ्याचे दिवस होते.
एक शेतकरी उन्हामध्ये आपला रानात आवत हाणीत होता. अंगातून घामाची लोट चाललेली होते आणि ती घामाची लोट बघितली, अंगावर धुराळा बसलेला, सगळं अंग धुराळ्यानं माखलेलं. राजानं पाहिलं, राजाला दया आली. प्रधानजीला सांगितलं, म्हणजे एक काम करा प्रधानजी, त्या शेतकऱ्याला माझ्याकडे बोलवा. बोलवा म्हणले त्या माझ्याकडे. प्रधानजी गेले. प्रधानजीला माहित नव्हतं साध्या वेशात राजा एखाद्या शेतकरी ओळखीणार नाही. प्रधानजी गेले आणि सांगितलं, शेतकरी दादा तुला बोलवलं. म्हणजे कुणी? तो साध्या वेशामध्ये आलेला राजा आहे बरं का, त्या राजानं तुला बोलवते, चल. शेतकरी राजा म्हणल्यानंतर उठला, जाऊन समोर उभा राहिला. राजानं त्याची ती परिस्थिती पाहिली, आनंद झाला. अरे काय कष्ट आहे, किती कष्ट करावं लागतात शेतकऱ्याला. हे शेतकरी दादा, तुझे कष्ट पाहून मी तुझ्यावरती समाधानी झालेलो आहे. आज मी तुझ्यावरती समाधानी आहे. तुला काही मला मागायचं असेल तर माग, आज मी तुला देण्यासाठी तयार आहे. माग, तुला काही मागायचं असेल तर माग, मी देण्यासाठी तयार आहे. काय केलं? 2 मिनिटं विचार केला शेतकऱ्यानं. मला राजा माग म्हणतोय, नाही मागावं तर राजाचा अपमान आहे, मागावं तर काय मागावं? मग त्याच्या सहज लक्षात आलं, मला सकाळी अवतावर येताना तंबाखूची पुडी आणली, मला पण चुन्याची डबी आणायची विसरली. मला राजा, मला चुन्याची डबी द्या. चुन्याची डबी मागावं का राजा? राजा उदार झाल्यानंतर काय मागावं? कधी मागणारा वेगळा असतो, कधी देणारा वेगळा असतो. मागणाऱ्याचा अधिकार वेगळा, देणाऱ्याचा अधिकार वेगळा. पण या ठिकाणी मागायचे आपल्याला.